बरोबर, मला भारी वाटत.
मटण भारी आणलं.
मटण कोण आणलंय? मटण कोण आणलं?
म्हणलं मी.
एक तलवार अजून संत्या.
लसूण देऊन देस का?
वाटलंच काय कर, हात लाव, इथून पाणी सांडू त्याच्यात. मटणाचं पाणी सुटते आता.
तुला टाकून तू.
हम्म. बस बस बस. तुटत नाही ते. कसा जाळायला ton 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 ton.
पण पाणी लागायला लागून याच्यामध्ये.
अरे बाप रे बाप. पानं तोड्या पाठवलं मला की झाड तोड्या? भांडे तोडू का डायरेक्ट? मग तुम्ही तोडून घ्या, मला लागेल तिथे. बस का?
साईड साईड साईड.
आपला होईना नाही की आपल्याला ग्लासच घ्यावा लागेल.
आता जवळून.
पाणी का उतर संत पाणी घे रे एवढ्या ग्लासाचा.
टाकाय.
अण्णा.
नाही, एवढा आहे बघ.
तुला एक बनवणार मार ना.
नाही नाही, मारतो मी.
धन्या, एवढं टाकेल.
माझी क्वार्टर आणण्याची होती.
भरून घेऊ काय रे?
घे इकडं पाणी.
पाणी पिऊन सांगतो काय?
पाणी पिऊन आणतो ना.
टाका ए टाका.
थांबा थांबा, वेट.
तुम्ही आंबील पिले का साहेब, आंबील?
असेच असेल, याच्यातच प्यायला लागते.
याच्यात पेन लागलं.
तू कुठं आहे?
घरी वापरायला घेऊन चाललास मी फक्त का सर?
मला चौफुलीवर आल्यावर लक्ष आलं, नंतर घेतलं.
लोहा.
तुम्हाला तू ते आंबील म्हणल्यानं तेव्हा विचारलं तुला.
हा.
कंधार लोहा.
तुला बघून बघून गेलो या दमून.
आता तेवढा जवळ लावून.
काऊन?
बाजू काय आमचं.
मग तुम्ही वेस लावले का? तुम्ही हाताने नाही, मला माहिती आहे ना. तुम्ही आचार्य म्हणल्यावर तुम्ही गॅस घ्यायला सांग लहान आहे.
हा का?
हे का एवढी कापले का वाया जाते?
आणि ते लगेच ऑपरेशन करावं लागेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ऑपरेशन केलं.
मला ते हेडगेवालाच केलं ना?
हेडगावला आपण दोघंच जण गेलतो ना अगोदर.
काय रे, काय टाकणं
चुरायला.
नंतर दादा ते आले होते.
हे जमत नाही का असं?
अरे खराब पडते ते, त्याचा गर्दा पडेल ना काय. डोक्यात दिमाग लावत नाही.
अच्छा, बोटचा
हा,
ते टाकू.
हातपाय.
सगळं सगळं काय होतं मग उगाच पन्नी सांडलं सोडलं.
तुमच्या कोणाजवळ?
गिलास चांगले ठेवा रे. खातो का वाहून ठेवा रे गिलास.
मागे तुमच्या हॅलो.
हलवायची गरज नाही, हलवायची गरज नाही साहेब.
एक नंबर होतो. लसूण लय लवकर पाहिजे.
कामाला टाइम
अरे मग पाच.
मतदान.
पाव तुमची शूटिंग.
टाकून देणार त्याच्यात.
खायची शूटिंग करा.
या पाणी.
पाणी नाही, घरी टाकायचं.
पाणी नाही, पाणी नाही भाऊ, मसाला हो द्या. मसाला वास आला.
टाकून दे.
काय पन्नी खाली तशी पुरा.
सूप घ्या, सूप. टाक, पाणी टाक.
मटण भारी आणला.
मग मटण कोण आणलंय? मटण कोण आणलं?
मला नाही माहित.
ऑटोमॅटिक बोईल.
खम्मगाणी लागते, खम्मगाणी.
तिथं बसायचं का तिकडं?
हो.
आणू तिकडं मग सगळे.
नाही, थांबा, साफसफाई उद्या मग आणा.
हे आमचा माणूस बाजरीच्या भाकरी घेऊन आलेला आहे.
आला का विषय?
तीन चार.
लय मोठं भाकर दिला ना ते.
पहिले देणं लागते.
एक ग्लास घे इकडं, सगळ्याला पाणी देतो एकदा.
विशाल भाकरी घेऊन आलेला आहे.
हो म्हणजे, हो म्हणजे गोल गोल.
गोल गोल.
धन्यवाद.
तुम्ही म्हणे जसा कागडा तुकडा द्या, मग द्याला त्या पोरानं, त्याचं काय चुकलं मग?
तुला भाकर नाही चोरायची का?
तुम्ही याच्या टाका, मी चोरत नाही.
धनापत्र रे.
वाटलं काय ठेवायचे ते, वाटलं.
ठेवली का?
अरे बाप, तुम्ही काय केलं?
भाजी डबल जाऊ दे, काही नाही.
पाणी साठलं मागं.
म्हटलं
सिलेक्शन करा.
करून ते.
घेणार घ्यायला करणार गेला.
गंजा गेला यार, माझ्या गंजा असेल
चला मग. गेला.
बोला.
घ्या ना, तुम्ही पण करा. मग चल. लगेच 4 महिने चला.
मिठा चांगलं पाहिजे.
ना? तुम्ही खायच्या अगोदर मीठ लागतं मग.
नाही, मीठ लागतं. लागली गरज.
बाजी साहेबाला द्या काय लागतं.
मला बी मीठ पाहिजे.
चला हो द्या ना, इकडे झालं जेवण.
चालू करा काय ते. अनुमोदन करतील सर.
आज आपण इथं जे सगळे मंडळी मित्रमंडळी जमलेलो आहोत, राजूभाऊ मित्रमंडळ यांनी खूप अशी छान प्रकारे व्यवस्था केलेली आहे. ही छान व्यवस्था या डोंगराळ भागात अविश्वसनीय आणि अस्मरणीय आहे आणि अशी व्यवस्था पुन्हा होणे नाही. त्याच्यामुळं यांचे जे सहकार्य आणि यांचं जे खूप बहुमोलाचं वेळ आणि हे सगळं मित्रमंडळी जमा करण्याचं काम जे आहे हे खूप मोलनीय आहे आणि खूपच खूपच म्हणजे असं न सांगण्यासारखं काम आहे. एवढी मित्रमंडळी जमणे आणि एवढं छान प्रकारे इथं जेवण बनवणे आणि या नियोजनाबद्दल मी शतशः आभारी आहे.
नियोजन.
प्रणाम प्रणाम प्रणाम.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
या चालू करा.
घ्या सर. काय चालू करायचं आता?
जेवायला.
जेवण. संपूर्ण बोला हो साहेब.
पिळून घे.
होय, निघणार हो तुम्ही, सोडा आणला नाही ते.
सोडवायला पाहिजे आता,
आली नाही.
महाराज थोडं दे रे. अण्णा धरून मी इथे धरून आणला. लय मातीने लावला माझ्या माती दुसरं.
एक, दोन, तीन, चार.
एकदा मागच्या वेळेस आलतो इथं पोरी पोर राहिल्या होत्या पाण्यात. हो ना, पोरी होत्या, आम्हाला बघलो. पळून गेल्या, पळून गेल्या.